मी एक उखाणा घेऊन दाखवते, ऐका. जिथं घराची स्वच्छता तिथं घराची शोभा, जिथं घराची स्वच्छता तिथं घराची शोभा. आणि जगन्नाथ पवाराच्या पाठीमागं परमेश्वर उभा, जगन्नाथ पवाराच्या पाठीमागं परमेश्वर उभा. पानोपाणी फुल फुलावे, पानोपाणी फुल फुलावे, रंग गैरा असावा, रंग गैरा असावा. आणि जगन्नाथ पवाराच्या सुख माझ्या हसावे. रंग गैरा असावा आणि जगन्नाथ पवाराची सुख हसावे. पानोपाणी फुल फुलावे, पानोपाणी फुल फुलावे, रंग गैरा असावा, रंग गैरा असावा. आणि जगन्नाथ पवाराच्या सुखामध्ये सुख, जगन्नाथ पवाराच्यात सुख. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने घेतला हातामध्ये हात, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने घेतला हातामध्ये हात. आणि जगन्नाथ पवाराची लाभो जन्मजन्मी सात जन्म सात. इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग, इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग रंग. आणि जगन्नाथ पवारच्या संसारात मी आहे दंग, जगन्नाथ पवाराच्या संसारात मी आहे दंग. हळदी कुंकासाठी सगळ्या जमल्या सगळ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या सगळ्या बायका. जगन्नाथ पवारांचं नाव घेती सगळीजणी ऐका, जगन्नाथ पवारांचं नाव घेती सगळीजणी ऐका. देवाच्या पुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवांच्या पुढे ठेवल्या फुलांच्या राशी. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी, जगन्नाथ पवारांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी. कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते साऱ्या जणी बसा, जगन्नाथ पवारांचं नाव घेते साऱ्या जणी बसा. जास्वंदीचा हार सोबतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीचा हार सोबतो गणरायाच्या गळ्यात. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात, जगन्नाथ पवारांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घ्यायला सक्राती दिवशी अडवलं, जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायला सक्राती दिवशी अडवलं. कपाळावर कुंकू गळ्यात मोत्याचा हार, कपाळावर कुंकू गळ्यात मोत्याचा हार. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेताना आनंद होतो फार, जगन्नाथ पवारांचं नाव घेताना आनंद होतो फार.
सक्रातीच्या सणाला आहे सुगडाचा मान. सक्रातीच्या सणाला आहे सुगडाला मान. आणि जगन्नाथाचं नाव घेऊन वाटते हळदी कुंकाचं दान. जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन वाटते हळदी कुंकाचं दान. संक्रांतीच्या दिवशी तिळाचं काढती सत्व. संक्रांतीच्या दिवशी तिळाचं काढती सत्व. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज हळदी कुंकाला आहे महत्त्व. आज जगन्नाथ पवारांचं नाव घेते आज हळदी कुंकाला आहे महत्त्व. तिळाची माया गुळाची गोडी. तिळाची माया गुळाची गोडी. आणि जगन्नाथ पवाराची न माझी सुखी ठेव देवा जोडी. जगन्नाथ पवाराची न माझी सुखी ठेव देवा जोडी. पुरणाला स्वाद येण्यासाठी त्यात घालतात गूळ. पुरणाला स्वाद येण्यासाठी त्यात घालतात गूळ. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेऊन मी वाटते तिळगुळ. जगन्नाथ पवारांचं नाव घेऊन मी वाटते तिळगुळ. तिळगुळ वाटल्याने नात्यातला जातो कडूपणा. तिळगुळ वाटल्याने नात्यातला जातो कडूपणा. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायचा मला वाटतो मोठेपणा. जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायचं मला वाटतो मोठेपणा. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घ्या गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. जगन्नाथ पवारांचं नाव घेते कान आणि डोळे खोला. जगन्नाथ पवारांचं नाव घेते कान आणि डोळे खोला. हळद लावते कुंकू लावते वाण घेते गोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते गोळात. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. जगन्नाथ पवारांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात. संक्रांतीच्या दिवशी हलव्याच्या दागिन्याला असतो मान. संक्रांती दिवशी हलव्याच्या दागिन्याला असतो मान. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते हळदी कुंकाचं देऊन दान. जगन्नाथ पवारांचं नाव घेते हळदी कुंकाचं देऊन दान. तिळगुळ घ्या गोड बोला. तिळगुळ घ्या गोड बोला. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायचं सौभाग्य दिले मला. जगन्नाथ पवारांचे नाव घ्यायचे सौभाग्य दिले मला. कृष्णलीलेने पवित्र झाले अंतकरण. कृष्णलीलेने पवित्र झाले अंतकरण.
कृष्ण लीलेने पवित्र झाले अंतकरण, कृष्ण लीलेने पवित्र झाले अंतकरण आणि जगन्नाथाच्या रूपात मला मिळाले साक्षात नारायण. जगन्नाथाच्या रूपात मला जगन्नाथ पवाराच्या रूपात मला मिळाले साक्षात नारायण. जगन्नाथ पवाराच्या रूपात मला मिळाले साक्षात नारायण. भक्तीच्या ज्ञानाचा संगम आहे भागवत गीता. भक्तीच्या नियमाचा संगम आहे भागवत गीता. आणि जगन्नाथ पवाराचं नाव घेते सर्वांकरिता. जगन्नाथ पवारांचं नाव घेते सर्वांकरिता. हिरव्या कंठाला मोत्याचा घाट, हिरव्या कंठाला मोत्याचा घाट आणि जगन्नाथ पवाराच्या जीवावर केला मी हळदी कुंकाचा थाट. जगन्नाथ पवाराच्या जीवावर केला मी हळदी कुंकाचा थाट. बहिणीसारख्या नंदा, बहिणीसारख्या नंदा, भावासारखे धीर आणि जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायला मी झाली आतीर. जगन्नाथ पवारांचं नाव घ्यायला मी झाली आतीर. सौभाग्याच्या मंगळसूत्राला असती सुबकदार नक्षी. सौभाग्याच्या मंगळसूत्राला असती सुबकदार नक्षी आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते आहे ती सगळी साक्षी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते आहे ती आहेत सगळी साक्षी. डब्यात डबा, डब्यात डबा त्यात केक आणि जगन्नाथ पवार आहेत लाखात एक. जगन्नाथ पवार आहेत लाखात एक. आग्रहा खातीर नाव घेते, आग्रहा खातीर नाव घेते आणि जगन्नाथ पवारांचा सहवास जन्मभर लाभावा. जगन्नाथ पवारांचा सहवास जन्मभर लाभावा. मावळला सूर्य, मावळला सूर्य, चंद्र उगवला आकाशी. मावळला सूर्य, चंद्र उगवला आकाशी. आणि जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. जगन्नाथ पवारांचं नाव घेते संक्रांती दिवशी. दुधाचे केले दही, दह्याचे केले ताक. दुधाचे केले दही, दह्याचे केले ताक आणि जगन्नाथ पवारांनी मला मारली प्रेमाने हाक. जगन्नाथ पवारांनी मारली मला प्रेमाने हाक. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. पौर्णिमाच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा आणि जगन्नाथ पवार आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. जगन्नाथ पवार आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. धन्यवाद. माझे उखाणे कसे वाटले ते पण सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. कसे वाटले ते पण सांगा. धन्यवाद.